आदिवासी बांधवांनी पायऱ्या गड परनुन कार्यक्रमाची मोठ्या उत्साहात सांगता केली. कळवण तालुक्यातील मोहबारी येथे डोंगऱ्यादेव उत्सवास मोठ्या आनंदाने सांगता करण्यात आली व भारतीय लोकजीवनात संस्कृतीचे संवर्धन व्हावे म्हणून आदिवासी ही व्रते अगदी काटेकोरपणे व तितकेच श्रद्धेने पाळण्याचा प्रयत्न करीत आहे. आदिवासींचे कुलदैवत समजले जाणारे डोंगऱ्यादेव उत्सव कळवण तालुक्यासह मोहबारी येथे सुरू झाले होते. यावेळी मोहबारी येथील ग्रामस्थांनी माहिती देताना सांगितले की धारणपणे मार्गशीर्ष महिन्यात चंद्रदर्शनानंतर निसर्ग देवता डोंगऱ्या देवाला आदिवासी बांधवांकडून नवस केला जातो. डोंगऱ्यादेव उत्सव हा 8 ते 15 दिवसांचा नवस असतो. गावकऱ्यांकडून गावाच्या मध्यभागी येऊन देवखळी तयार केली जाते आणि त्या ठिकाणी पूजा मांडली जाते. त्याप्रमाणे नारळ, खारीक, सुपारी, दिव्याचे ताट, हळद, कुंकू, झेंडूचे फुलं, 5 प्रकारचे फळे, घोड्याची काठी असे पूजेचे साहित्याची मांडणी केली जाते आणि त्या देवखळीवर दररोज रात्री मावल्या डोंगऱ्या देवाचे गाणे म्हटले जाते. या डोंगऱ्या देवाच्या कार्यक्रमामध्ये गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक व महिला वर्ग, तरुण वर्ग यांचा देखील डोंगऱ्या देवाच्या कार्यक्रमाला खूप असं मोलाचं सहकार्य असतं. उलगुलान टुडे न्यूजसाठी शाहू चव्हाण, कळवण.